नमस्कार मंडळी, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या सगळ्यांच्या आवडीचा दिवस म्हणजे ज्या दिवसाची आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो तो म्हणजे आपल्या स्वामींचा प्रकट दिन होता. तर बघा इथे प्रकट दिन आहे. तर मी आता मस्तपैकी सकाळी माझं आवरून हळदीचं लेपन वगैरे करून घेत आहे उंबरठ्याला. म्हणजे कसं हळदीचं लेपन लवकर केलं ना म्हणजे थोडं सुकतं, सुकल्याच्या नंतर ना मग त्याच्यावरती रांगोळी वगैरे काढता येते. तर मी इथं तेच करत आहे. हळदीचं आंघोळ झाल्याच्या नंतर ना पहिलं मी हळदीचं लेपन करून घेत आहे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल माझ्या हातात बांगडी नाही आहे. ॲक्च्युली माझ्या हातात रात्री बांगडी फुटली होती आणि नंतर ना मी ती घालायची विसरली होती. तर मी थोड्याच वेळात नंतर बांगडी घालून घेते हातात. तर पहा तुम्ही पुढे माझं आजचं रुटीन कसं आहे ते, स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा केला आहे ते. तर बघा इथे मी स्वामींच्या अभिषेकाची सगळी तयारी करून घेतला आहे. म्हणजे हळदीचं, कुंकवाचं, तसेच पंचामृत आणि आमरस असा मी स्वामींना अभिषेक केला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कोणतीही पूजा करताना आपण करतो ते म्हणजे कोणतं दीप प्रज्वलन, म्हणजे आपण पहिल्यांदा जे लावतो तो दिवा लावत आहे इथे मी. आणि दिवा लावल्याच्या नंतर मग मी आता स्वामींचा अभिषेक करून घेणार आहे आणि मस्त अशी पूजा करून घेणार आहे.
नमः श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवता श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवरी स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं
सद्गुरुं तं श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय स्वामी स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। हरि ओम हरि ओम। सिंह सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः सम्भूमि विश्वतो वृत्वा तिष्ठङ्कमां गुलां। पुरुष एवेदं सर्व यत् भूत यच्च भव्यम् उतामृत तस्वेषाणो यदन्तो नाथ रोहिते। एतावानस्य महिमा त्वञ्जाश्वपुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादास्यामृं दिविं त्रिपार्दुम्यम् उदित्व पुरुषं पादोस्येह भवत पुण्यः। श्री स्वामी समर्थ। श्रीवर्णां हरिणीं सुवर्णरथचस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीर्मुपं हवै श्रीमार्देवी जुष्पतां तां कासोस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तां तृप्तिं तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां पद्म चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये। अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः। फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाच्च बाह्या अलक्ष्मीर्मिः उपेन्तुं मा देवसखः कीर्तिष्वमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिदन्दिन् वदातु मे। क्षुत्पपासामलां ज्येष्ठां क्षुत्पपासामलाम् अभूतिं समृद्धिर्च सर्वानुनोद मे गृहात्। गन्धद्वारां धराधुर्षाष्टपुष्टां करिषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपं वै श्रियम्। मनस्स कामा कामकुन्ती वाचय सत्यं श्रीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीशयन्ताश्रः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमः। श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् अपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले। आद्रां यकरिणीं पुष्टिं यकरिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयमश्वं पुरुषानहम्।
यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज्वन्महं श्रूयं पंचदश च श्रीकामां सन्तत जपेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी महाराज, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी महाराज, श्री स्वामी. तू नंतर लाव, तू तिथला धूप आण कपाटातला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी भक्ताभिमानी भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
पडलाय पाणी.
तोच पाडला.
अम्मा, मला उद्या दे बाबा.
आता पूजा झाल्याच्या नंतर ना इथे मी चौरंगासमोर रांगोळी काढत होते.
खाली खाली हा ते दाब.
आधी रांगोळी काढल्याच्या नंतर ना कसं होतं, आपला धक्का लागतो, काय लागतो, त्याच्यामुळे ती रांगोळी खराब होती. त्याच्यामुळे मी पूजा झाल्याच्या नंतर ना मग अशी चौरंगासमोर छान अशी श्री स्वामी समर्थ असा माझ्याकडे जो छाप आहे रांगोळीचा, त्याची मी रांगोळी काढत होते. आणि पहा सुंदर अशी रांगोळी वगैरे काढून झाल्याच्या नंतर मस्त अशी मी स्वामींची सकाळची 10:30 वाजताची जी आरती असते ती करून घेतली. आरती काय मी शूट केली नाही, त्याच्यानंतर ना मग हे तुम्हाला दाखवत आहे. आणि अशी आपली छान प्रकारे पूजा झालेली आहे.
प्रकारे आपली मस्त अशी पूजा झालेली आहे. तर तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या आणि खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही, मन खूप प्रसन्न होतं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर, पाहू शकता. तर तुम्ही पण या. आणि आता आम्ही जाणार आहे मठात स्वामींच्या थोड्याच वेळात. आणि हा बघा वीर, ह्याची अजून आंघोळ झालेली नाहीये. आंघोळ झाल्याच्या नंतर ना मग आम्ही जाणार आहे मठामध्ये आता. बाय, भेटू नंतर.